झालं 25 वर्ष सत्ता. अहो इकडे या, काय झालं?
25 वर्षात टोपलं टाकलं नाही, फक्त एकच दिवा तेवढा लावला एवढाच.
कुठं लावलाय?
ते बी बाप बाप गेला, जिल्हा परिषद सदस्य देखील लावली. आणि या भावाने तर काहीच लावली नाही तर.
पण नेहमीच आहे की यांची सत्ता चेंज आहे.
पण यांची तर मग आता ह्यावेळेस जनता कटाळ्या त्यांना.
दिवा कुठे दिसायला का मला?
तेव्हा बंद पडला, हे एवढाच आहे,
दिवा बी बंद पडलाय का?
हो, तेवढाच आहे.
वर्षामध्ये कसलाच काही विकास नाही.
मग हे गप्पा असतात का आता हे सगळे बॅनर वगैरे?
खोटे बोलायचे, खोटं बोलायचं, मतदान घ्यायचं, जायचं, पुन्हा 5 वर्षाच्या नंतर सभेलाच तेवढे यायचे.
खोटं बोलायचं, हां,
गेली 25 वर्ष झालं खरोळा जिल्हा परिषद गट हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि असं काही कुठे गालबोट वगैरे असं लागलं नाही. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही कार्यकर्ते सगळं एक विषय असतो.
गालबोटचा विषय हा विषय गालबोटचा नसतो, विषय असतो
तुम्ही असं म्हणलात म्हणून म्हणलं ही कार्यकर्ते काँग्रेसचे
कार्यकर्ते बाजूला आहेत.
मी सामान्य एक नागरिक आहे, मला भाजपची आणि काँग्रेसची देणं घेणं नाही. सगळ्यात जास्त आत्महत्या ही भाजपच्या सरकारमध्ये झालेल्या आहेत.
भाजप सरकार.
हा, शेतीमालाला हमी भाव नाही, ह्याच्यावर ह्यांनी बोलावं.
झालंय बऱ्याच काळ तुम्ही खरोळ्यामध्ये राहता. खरोळा आठवडी बाजार भरतो, कसं काय मग काय पहिला पाहिजे विकास?
आठवडी बाजार भरतो. मग कसलाच विकास नाही की खरोळा.
आमदारांनी दिला म्हणे की निधी?
कुठं आहे? कागदावर दिला का?
कागदावर, प्रत्यक्षात नाही.
प्रत्यक्षात नाहीच.
काय झालं मग वाटते
काय बी झालं नाही. आमच्या घराकडे बल्ब नाहीत, घरचे बल्ब सोडले आहेत आम्ही.
घरचे बल्ब सोडले?
हा, जाऊन बघा चला.
आरोग्य सुविधा देत असेल सरकार.
आणि बीपीच्या गोळ्या सरकार दवाखान्यात गेल्याच 8 दिवसांनी या म्हणतात मला बीपी आहे.
8 दिवसानं?
हा, आणि पुन्हा अजून ती गेले 8 दिवसाला वरून आले नाहीत म्हणतात. अजून म्हाताऱ्या सगळ्या किनून गेल्यात आमच्या झोपडपट्टी.
बीपी आजार फार गंभीर आहे, पण 8-8 दिवस कसं वाट बघा,
वरून आले नाही म्हणतात, आम्ही कुठून देऊ?
एक टोपलं खडी सुद्धा टाकलं नाही कुठं.
लय आमदार गप्पा मारतात
आहे त्यांनी आता मुंबईवरून आता आले 4 दिवस.
हां
हां, इतक्या दिवस मुंबईलाच बाहेरच होती ती. आज आज आता
धीरज देशमुख का हे आपले
हे महेंद्र भैया ती वगैरे सुरेंद्र थांबलेत ती, हे पुन्हाच येणार.
जे थांबलेत ते
इलेक्शन आले की राम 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 राम.
हां,
पुन्हा गायबच.
तुमच्या इथला पाठीमागचा रोड आपण जिथं बसलो तो व्यवस्थित नाही.
नाही, हे हा लोकल गावठाणचा रस्ता आहे हा सर. हा गावठाणचा रस्ता आहे. हा रस्ता लागलीच होईलच सगळ्या गोष्टी.
20 वर्षामध्ये जी रस्ता झाला नाही ते आता काय होणार आहे? आता काय होणार मला सांगा ना. 20 वर्ष झाला नाही, आता काय होणार आहे ह्या महिन्या 2 महिन्यामध्ये? हे सगळं थापाड्याचं सरकार आहे साहेब.
आता आमदार
नाही, काहीच झालं.
कार्यकर्ते नाव तुम्ही सामान्य आरोग्य सुविधा भेटतात?
नाही, सामान्य. नाही, काहीच नाही, काहीच नाही.
स्वच्छ पाणी प्यायला भेटतंय?
काहीच नाही, नदीचं पाणी येऊ लागले घराला.
काहीच नाही. नदीचं घराला.
हां,
रस्ते आहेत का व्यवस्थित?
काहीच नाही.
काहीच नाही.
रस्ता जाऊन बघा की कसा आहे ते.
कसा झाला रस्ता? पण
काय सारं उकडलंय, वाहनं चालले तर पलटी होऊ लागले.
नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय जनमनतकचा विशेष कार्यक्रम बिंदास बोल. मंडळी, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या.
या तिसऱ्या टप्प्यातली निवडणूक आहे. पहिल्या सुरू झाल्या त्या नगर परिषदेचा झाल्या, त्यानंतर महानगरपालिकेचा दुसरा टप्पा झाला आणि तिसरा टप्पा जो आहे तो आत्ता जे आहे ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. थंडी पडली आहे पण प्रचार आता हळूहळू गरम होतोय आणि आता त्या जिल्हा परिषद गटामध्ये तिथल्या जो सत्तेमध्ये असलेला जो सदस्य होता, तिथले जे कार्यकर्ते होते, जे नेते होते, आमदार असतील, यांनी त्या त्या लेवलवरती काय विकास कामे केलेत, जिल्हा परिषद असेल, रस्ते असतील, नाल्या असतील, दवाखाने असतील, आरोग्य सुविधा असतील, अशा बरेच प्रश्न आम्ही तुम्हाला आमच्या बिंदास बोल या कार्यक्रमामध्ये दाखवणार आहोत. आपण संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये लातूरमधल्या प्रत्येक गावामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. गावातल्या प्रत्येकांचा कोल, नेमकी जनता कोणाच्या बाजूने आहे. आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे आणि असं असताना देखील जनता मात्र कुणाच्या बाजूने आहे देखील तुम्हाला आम्ही बिंदास बोल या कार्यक्रमामधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बाबा, तुमचं नाव काय?
संजय बाळासाहेब देशमुख.
संजय बाई, इथले खरोळ्याचेच का?
प्रॉपर खरोळ्याचे.
खरोळ्याचेच. खरोळ्यामध्ये जिल्हा परिषदची सत्ता कुणाकडे होती या अगोदर?
ह्याच्या अगोदर भाजपकडे होती.
भाजप. काय झाला विकास मग?
विकास काहीच झाला नाही. ते जे एकदा निवडून जे गेलेत ते पुन्हा नंतर इकडे आले नाही.
म्हणजे जिल्हा परिषद आता आमच्या माहितीस्तव 25 वर्ष सत्ता ही भाजपच्या हातामध्ये आता खरोळा हे आठवडी बाजाराचं गाव आहे, मग काय वाटतंय असं म्हणजे आपल्याला आठवडी बाजाराचं गाव आहे, 10-5 खेडे इथं बाजारला येतात,
होते, बरोबर. पण त्या मानानं काहीच विकास झाला नाही.
आता जनता कुणाला कोल देईल वाटतं?
जनता ही काँग्रेसच्या पाठीमागे आहे. आता मी काँग्रेसचा कार्यकर्ता, मी एक सामान्य नागरिक आहे.
काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत? सामान्य नागरिक. काय काय पाहिजेत सुविधा, काय काय झाल्या?
सुविधा म्हणलं तर इथं आरोग्याची पाहिजे, पाण्याची पाहिजे.
हॉस्पिटल आहे ना वरी?
आहे, पर तेवढं व्यवस्थित म्हणावसारखं नाही ना.
म्हणावसारखं नाही. आम्ही बोर्ड बघितला तर ते बोर्डच
बोर्डच असते ना, मोठा बोर्ड असतं, हो हो हो.
बोर्डच वाकडा तिकडे. कधी आणि कधी इकडे आमदार आता तर आता भाजपचेच आमदार आहेत, ते आले होते
आहेत, पण नाही आले. निवडून आल्यापासून आले नाही त्याने.
निवडून आले
हा, एखादी दुसरी चक्कर मारले त्यांनी, दुसरं काहीच नाही त्यांनी.
दुसरं काहीच नाही केलं.
पीक विमान आहे 2000. सगळ्यात जास्त आत्महत्या त्यांच्याच काळामध्ये झाल्यात, भाजपच्याच काळामध्ये.
भाजपच्याच काळामध्ये.
हा.
शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत?
शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव नाही.
हे सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने
आहे, पण नाहीच ना. तुम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्यासंग संवाद करा आणि दुसरे काहीच नाही.
काहीच नाही.
हा,
म्हणजे एकूणच भाजपचे
काहीच नाही. ते थापाड्या सरकार आहे.
थापाड्या. लाडक्या बहिणीला देऊ लागले की पैसे?
लाडक्या बहिणीच्यामुळेच ते निवडून आले. तर सामान्य शेतकऱ्यासाठी त्याचा काय खताचे भाव काय आहेत विचारा. 2000 रुपयाला DAP आहे, हा 2500ला सोयाबीनची बॅग आहे, औषधाच्या किमती भरमसाठ झाल्या.
ती शेती परवडत नाही. शेती परवडत नाही म्हणजे शेतीमालाला हमी भाव नाही.
हमी भाव नाही, पण सरकार म्हणते हमी भाव
आहे म्हणलं तर कुठे प्रत्यक्षात नाहीच ना. आज त्यांच्याच काळामध्ये आत्महत्याचं प्रमाण हे जास्त आहे.
सरकार शेतकऱ्याच्या बाजूने आहे म्हणते, सन्मान योजना निधी योजना देत आहे.
देत म्हणजे फक्त 2000 रुपये देते, वर्षातून 2 टप्पे होतात त्याचे. 4000मध्ये काय होतंय बघा तुम्ही.
होत नाही.
हा, काहीच होत नाही.
नाराज आहे सरकारवर.
नाराज वर.
इथल्या आमदारावरती, स्थानिक आमदारावर?
स्थानिक आमदाराचं काहीच विशेष नाही ना ते.
नाही नाराजच आहे.
नाही, नाराजच आहे तिथले.
तुम्ही कुठल्या पक्षाशी संलग्न आहात का? कुण्या पक्षाचे?
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी. हे तुमचे शेजारी म्हणालेत की आता हे असं काय?
गेली 25 वर्ष झालं खरोळा जिल्हा परिषद गट हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि असं काही कुठे गालबोट वगैरे असं लागलं नाही. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही कार्यकर्ते सगळं विषय असतो.
गालबोटचा विषय नसतो. हा विषय गालबोटचा नसतो, विषय असतो विकासाचा.
तुम्ही असं म्हणलात म्हणून म्हणलं ही कार्यकर्ते काँग्रेसचे आहेत, असं नाही.
नाही, कार्यकर्ते बाजूला आहेत.
मी सामान्य एक नागरिक आहे. मला भाजपची आणि काँग्रेसची देणं घेणं नाही. सगळ्यात जास्त आत्महत्या ही भाजपच्या सरकारमध्ये झालेल्या आहेत.
भाजप सरकार.
हा, शेतीमालाला हमी भाव नाही, ह्याच्यावर ह्यांनी बोलावं असं आमचं मत आहे.
आता हे भाजपचे आहेत, ह्यांचे आमदार काय केले मग?
ते कुठं? हा, असू द्या, असू द्या.
ह्यांच्या आमदारांनी काय
काय केलं विचारा ना त्याने. आत्महत्या झाल्यात का नाही हे तुम्ही अगोदर सांगा मला.
केलं तुमच्या आमदारांनी?
सन्माननीय आमदार विधानसभा परिषद असताना जो विकास निधी होता तो सर्वात जास्त खरोळ्यामध्ये आलेला आहे.
काय आला विकास निधी? काय झालं
खरोळ्यामध्ये दत्त संस्थान एक मंदिर आहे, त्या ह्याला सोलार नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, त्यावर जे सोलार पॅनल बसवलेलं आहे ते आमदार निधीच्या ह्याच्या मार्फतून बसवलेलं आहे.
मंदिर हा विकास नसतो, तुमच्या
कुंभारवाडी खरोळा रस्ता आहे,
फार बिकट परिस्थिती आहे त्याची.
नाही सर, आता तुम्ही जाऊन बघू शकता. तुम्ही आता बघू शकता.
किती वर्षानंतर झाला तो?
गेल्या 15 वर्षानंतर.
काँग्रेसवाले म्हणतात काँग्रेसवाल्यांनी
नाही नाही नाही, हे सरासरी खोट आहे. भारतीय जनता पार्टीने सन्माननीय आमदार रमेश अप्पा कराड यांनी यांच्या शुभ हस्ते नारळ फोडूनच त्यांनी हा रोड केला.
25 वर्ष सत्ता होती तुमच्याकडे, काय केलं मग? तुमच्या इथला पाठीमागचा रोड आपण जिथं बसलो तो व्यवस्थित नाही.
नाही नाही, हे हा लोकल गावठाणचा रस्ता आहे हा.
मग ते
सर, हा गावठाणचा रस्ता आहे. हा रस्ता लागलीच होईलच सगळ्या गोष्टी.
20 वर्षामध्ये जी रस्ता झाला नाही ते आता काय होणार आहे? आता काय होणार मला सांगा ना. 20 वर्ष झाला नाही, आता काय होणार आहे ह्या महिना 2 महिन्यामध्ये? हे सगळं थापाड्याचं सरकार आहे साहेब.
आता आमदार येऊन बी आता एक वर्ष
काही झालंच नाही ना. मग हेच पावती आहे, हेच पावती आहे.
हेच पावती आहे ना, काय केलं ना,
हा, काही केलं नाही म्हणूनच ही पावती आहे.
हेच पावती. आमदार आता एक वर्ष झाले, आता 1-1.5 वर्ष होते आता विधानसभेच्या याला. किती किती निधी आला आणि काय प्रत्यक्षात काय काम सुरू झालं?
60 लाख रुपयाचा निधी सर. आमदार प्रत्यक्षात काम सुरू आहे सर.
प्रत्यक्षात काय काम सुरू झालं? काय काय
काम सुरू आहे प्रत्यक्षामध्ये काम सुरू आहे.
काम सांगा की.
विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं सभागृहाचं काम चालू आहे. खाली माळे गलीमध्ये आणि दलित वस्तीमध्ये, तांडा वस्तीमध्ये. नाही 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 सर, आमदार साहेबांच्या ह्याच्यावर दिलेलं आहे, आत्ता दिलेलं आहे ना लाईव्ह. एक वर्षाच्या अगोदर दिले, आत्ता दिलेलं आहे. गेली 25 वर्ष गेल्या आमदारांनी काय दिलं आणि ह्या आमदारांनी काय दिलं हे लोकांना जनतेला माहिती आहे सर.
अहो, आम्ही जिल्हा परिषदवरती 25 वर्ष सत्ता भोगलात तुम्ही, 25 वर्ष सत्ता भोगलात, काय झालं फरक?
हो, जिल्हा परिषद
काय झालं?
काय झालं? होय? काय झालं 25 वर्ष सत्ता?
त्यांना बोलते.
अहो इकडे या. काय झालं?
25 वर्षात टोपलं टाकलं नाही, फक्त एकच दिवा तेवढा लावला एवढाच.
कुठं लावलाय?
ते बी बाप बाप गेला, जिल्हा परिषद सदस्य लेकीने लावली आणि ह्या भावाने तर काहीच लावली नाही तर.
हा हा पण नेहमीच आहे की यांची सत्ता चेंज आहे की?
हा, पण ह्यांची तर मग आता ह्यावेळेस जनता कटाळ्या त्यांना.
दिवा कुठे दिसायलाय का मला आता?
तेव्हा बंद पडला, ही एवढाच आहे हे. दुसरा कुठंच नाही.
दिवा बी बंद पडलाय का?
हो, तेवढाच आहे.
होय बाबा.
दिवा हा संध्याकाळी लागत असतो, हा रोजचा दिवा आहे.
म्हणजे एकच दिवा लावला?
नाही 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 नाही, दिवे भरपूर लावलेले आहेत. ती जनता जनता मायबाप जनता ठरवेल ना सर काय करायचं.
नक्की, नक्की,
नक्की मतदानामध्ये जनता दाखवून देईल.
होय, काय झाला विकास? काय झाला?
काय बी झाला नाही.
विकास काहीच नाही झाला.
काय काय झालं नाही.
25 वर्षामध्ये काहीच नाही.
25 वर्षामध्ये कसलाच काही विकास नाही या खरोळा गावात.
मग हे गप्पा असतात का आता हे सगळे बॅनर वगैरे?
हे सगळं खोटे बोलायचे हे.
खोटं बोलायचं.
खोटं बोलायचं, मतदान घ्यायचं आणि जायचं आणि पुन्हा 5 वर्षाच्या नंतर सभेलाच तेवढे यायचे.
हा, सभा फार मोठे मोठे होतात की आता ही निवडणूक आली की आम्ही हे करू ते करू.
आधी मध्ये यायचे नाही. कवा होत आता? आता निवडणूक आल्यावरच येत. हा, एवढंच बोलतात आणि जातात, पुन्हा काय, पुन्हा काही बी नाही.
हम्म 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 पुन्हा काय नाही, विकास नाही.
हा हा,
25 वर्ष भाजपनं सत्ता भोगली खरोळ्यात,
कसलीच विकास नाही खरोळ्यामध्ये, काय काय नाही.
काहीच नाही,
कुठले बी रस्ते बघा, कुठल्या नाल्या बघा, कुठलाच विकास नाही.
विकास नाही.
हा,
काय हाय खरं म्हणतात काय का असं झाला विकास?
खरं म्हणते आमच्या घराकडे काय इथून रामबाडी रोड आहे, एवढ्याले खड्डे आहेत, अडकून शाळेत लेकरं जाते, जिल्हा परिषद शाळा आहे, अडकून पडतेत.
हा. हम्म हम्म हम्म
त्यांना सांगितलं की ती म्हणते त्यांना सांगा ती वरून नाही, वरून बंद केलं, आमचा ग्रामपंचायतचा सवाल नाही, जिल्हा परिषदवाल्याला सांगा.
हा,
रोड कमीत कमी 10 वर्षांनी इथून रामबाडी रोड आहे का, इथून बघून जाऊ आपण,
रामवाडी, रामवाडी. हा, आम्ही पण जातो कधी कधी, मी जातो या रस्त्याला.
जाऊन बघा.
हा.
आणि इकडून जिल्हा परिषदला सगळे लेकरं शाळेत जाते एवढ्या पाण्यातून.
हम्म
सगळे लेकराचे कपडे घाण होते.
काय
25 वर्षाचा भाजपनं या ठिकाणी सरकार सत्तेत होतं, 25 वर्ष.
किती वर्ष राहू द्या, काय बी झालं नाही.
हा, तर काय झालं मग वाटते का आपल्याला?
आमच्या घराकडे बल्ब नाहीत, घरचे बल्ब सोडले आहेत आम्ही.
घरचे बल्ब सोडलेत, आरोग्य सुविधा देत असेल सरकार
हां, जाऊन बघा चला. आणि बीपीच्या गोळ्या सरकार दवाखान्यात गेल्याच 8 दिवसांनी या म्हणतात मला बीपी आहे.
8 दिवसानं.
हां, आणि पुन्हा अजून ती गेले 8 दिवसाला, वरून आले नाहीत म्हणतात. अजून म्हाताऱ्या सगळ्या किनून गेल्यात आमच्या झोपडपट्टी जाऊन विचारा,
बीपी आजार फार गंभीर आहे, पण 8-8 दिवस कसं वाट बघा,
वरून आले नाहीत म्हणतात, आम्ही कुठून देऊ.
वरून आला नाही.
हां.
फार भयानक परिस्थिती आहे, भयानक परिस्थिती आहे. तुम्ही तुमचं नाव काय? काय झाला विकास खरोळ्याचा?
विकास फक्त कागदावर झालेला आहे जिल्हा परिषदचं.
हम्म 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 हम्म
काय केलंय जिल्हा परिषदनं, काय केलंय सांगा की.
काय नाही केलं.
काय नाही केलं.
कुणाचा विकास झाला? त्यांच्या कार्यकर्ते आहेत काय?
हा.
कुठले? काँग्रेसचे. काय म्हणते ते? खरं म्हणालेत काय आपण भाजपवाले आता विकास केला म्हणालेत, मंदिराला निधी दिला
का त्यांचाच विकास झाला आहे तर कुठं दिला?
दिला म्हणे की दत्त मंदिरचं काहीतरी काम चालू आहे म्हणे
दत्त मंदिरचा झाला ते आमदार फंडातून झाला.
आमदार फंडातून.
हम्म.
25 वर्ष सत्ता भोगली सरकारने या ठिकाणी, भाजपची सत्ता होती 25 वर्ष, 25 वर्ष जिल्हा परिषद सदस्य राहिले.
हम्म. हो हो. हम्म.
जिल्हा परिषद हा एक छोटा माणूस नसतो, त्यांना पूर्ण काही 18-17 गावाचं त्यांना काम बघत असतो.
हम्म. मोठा. हम्म.
वाटतं मग ते झालं आपलं खरं तुमच्या खरोळ्यापुरतं, आपण बाकीचे खेडेगावं सोडा.
नाही नाही, काय तो तो एक टोपलं खडी सुद्धा टाकलं नाही कुठं. हम्म.
लय आमदार गप्पा मारतात की.
ते आई त्यांनी आता मुंबईवरून आता आली 4 दिवस.
हां.
हां, इतक्या दिवस मुंबईलाच बाहेरच होती ती. आज आज आता येऊन
धीरज देशमुख का हे आपले?
हे महेंद्र भैया ती वगैरे सुरेंद्र थांबले ती.
जे थांबलेत ते ना?
हे पुन्हाच येणार. इलेक्शन आले की राम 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 राम.
हां,
पुन्हा गायबच. हां, आता आता चमकू लागले तुम्हाला दिसतील आता इथं.
आता दिसतील, सभा होतील. विकास नाही.
हां.
खरोळ्याची जनता कुणाच्या पाठीशी राहील वाटतं?
सध्या विलास भैया.
विलास भैया.
हां, काँग्रेस.
सगळे काय काँग्रेसचाच टप्पा जमला नाही ना? होय? झाला विकास?
नाही, काहीच झालं नाही.
सगळे सामान्य.
कार्यकर्ते नाव तुम्ही सामान्य?
नाही, सामान्य.
सगळे सामान्य.
आरोग्य सुविधा भेटतात?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
स्वच्छ पाणी प्यायला भेटतंय?
काहीच नाही.
काहीच नाही.
नदीचं पाणी येऊ लागले.
नदीचा घराला.
घराला. हां.
रस्ते आहेत का व्यवस्थित?
काहीच नाही.
काहीच नाही.
पांढरीचा रस्ता जाऊन बघा की कसा आहे ते.
कसा झाला रस्ता पण?
काय सारं उखडलंय, वाहनं चालले तर पलटी होऊ लागले.
लय विकास केला म्हणतात की गप्पा तर लय राहतात.
कसा विकास आहे? कुठे तो विकास बघा जाऊन तुम्ही रस्त्यानं. सारे वाहनं पलटी होऊ लागलेत, कुणाचं टायर फुटला आहे.
25 वर्ष भाजपची सत्ता होती या ठिकाणी. आता पण भाजपकडून एक उमेदवार दिलेले आहेत. झालाय मग काय? तो आता तुमचं वय झालंय, बऱ्याच काळ तुम्ही खरोळ्यामध्ये राहता.
बघितला की आठवडी बाजार भरतोय की.
खरोळा आठवडी बाजार भरतो खरोळ्यामध्ये. कसं काय मग, काय पहिला पाहिजे विकास?
मग कसलाच विकास नाही की खरोळ्याला.
आमदारांनी दिला म्हणे की निधी?
कुठं आहे? कागदावर दिला का?
कागदावर.
हा.
प्रत्यक्षात नाही.
प्रत्यक्षात नाहीच.
प्रत्यक्षात नाही. नक्कीच बघितलं तर आपण सगळ्या जनमनतकच्या या विशेष कार्यक्रमामध्ये, बिंदास बोल या कार्यक्रमामध्ये आपण प्रत्येक गावात जातोय, प्रत्येक जिल्हा परिषद गटात जातोय, पंचायत गणामध्ये जातोय, गावातल्या लोकांच्या समस्या जाणून घेतोय, गावातल्या लोकांना विचारतोय तुमचा विकास झालाय का बाबा, झाला नसेल तर काय झाला आणि झाला तर कुठं झाला आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही तुम्हाला जनमनतकच्या बिंदास या बोल या कार्यक्रमामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण पहिला सुरुवात करतोय, आणखी बरंचसं आपल्याला बघायचं आहे, विकास दाखवायचा आहे, रस्ते दाखवायचे आहेत, नाल्या दाखवायच्या आहेत, लोकांच्या समस्या तुमच्यापर्यंत आम्हाला मांडायच्यात. बघूयात पुढे.